Pahalgam हल्ल्यानंतर भारताकडून पाकिस्तानवर हल्ला करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर दोन्ही देशातील छोट्या मोठ्या प्रत्येक घडामोडींवर सोशल मीडियात प्रतिक्रिया उमटत आहेत. सध्या पाकिस्तानचं समर्थन करणाऱ्या काही सोशल मीडियातील अकाउंटवर एअर मार्शल Sujeet Dharkar यांच्याविषयी खोटी माहिती पसरवली जात असल्याचं समोर आलंय. Sujeet Dharkar यांनी पाकिस्तानशी युद्ध करण्यास नकार दिल्याने त्यांची उचलबांगडी करण्यात आल्याचा दावा पाक समर्थित सोशल मीडिया अकाउंटवरून केला जातोय. केंद्र सरकारने हा दावा खोडून काढलाय. हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून Sujeet Dharkar हे मागील महिन्यात निवृत्त झाले आहेत, असं केंद्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या फॅक्ट चेक युनिटने सोशल मीडियात याबाबत खुलासा केलाय. त्यामध्ये म्हटलंय की एअर मार्शल Dharkar हे उपप्रमुख म्हणून तीस एप्रिलला निवृत्त झाले. त्यांनी हवाई दलात चाळीस वर्ष सेवा केली आहे. अनेक प्रो पाकिस्तानी सोशल मीडिया अकाउंटवरून करण्यात आलेला दावा खोटा असल्याचं फॅक्ट चेक युनिटने स्पष्ट केलं. दरम्यान धारकर यांनी मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला होता. त्यांच्या आधी या पदावर air chief marshal A P Singh होते. सिंग हे सध्या हवाई दलाचे प्रमुख आहेत. धारकर यांनी हवाई दलात अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं आहे. फायटर पायलट म्हणून त्यांची हवाई दलात ओळख होती. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाची स्थिती असतानाच धारकर निवृत्त झाले आहेत. त्यामुळे त्यांची उचलबांगडी करण्यात आल्याची खोटी माहिती सोशल मीडियात पसरवली जात असल्याचं स्पष्ट झालं. भारतावर सायबर हल्ला करण्याचा प्रयत्नही पाकिस्तानी हॅकर्सकडून केला जातोय. मात्र भारताच्या सक्षम यंत्रणेमुळे हा सायबर हल्ला परतवून लावला जातोय. अशा काही पोस्ट तुमच्याही वाचण्यात आल्या असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.